काँग्रेसचे इच्छुक उमेदवार निलेश भोईर यांनी केला कल्याण ग्रामीणचा दौरा. एप्रिल महिन्यात लोकसभा निवडणूक लागण्याची शक्यता असून युती व आघाडीचे इच्छुक उमेदवार, मतदार व कार्यकर्त्याच्या भेटी घेत असून भिवंडी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले काँग्रेसचे युवा नेते व जिल्हा बँकेचे संचालक निलेश भोईर यांनी कल्याण ग्रामीण तालुक्याचा झंझावाती दौरा करून काँग्रेससह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उबाठा कार्यकर्ते व नेत्यांच्या भेटी घेतल्या. निलेश भोईर हे माजी आमदार भोईर यांचे नातू असून त्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्षपद भोगले असून जिल्ह्यात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. बँकेच्या माध्यमातून त्यांनी शेतकरी व बेरोजगार तरुणांना आर्थिक उन्नत करण्यासाठी विशेष मदत केल्याने कल्याण ग्रामीण भागाच्या दौऱ्यात त्यांना.